कशाला?
तर हे बघा, हे पाणी आलेलं आहे. तर स्वाती हे आता पिणार होती, तर तिला मी सांगितले हे पाणी प्यायचं नसते तर हात धुवायचं असते. हे कोमट पाणी देतात नंतर हॉटेलमध्ये. तर ती
मला वाटलं आंघोळ करणं, मी घरी घेऊन जाणार होते.
<laughs> तर तिला पिण्यापासून मी वाचवलेलं हे पाणी. तर असा विषय आहे. तर गँग सगळी उठली होती बघा, हात धुवायला गेले होते.
सगळेच गेले.
तर आल्यात आता हात धुवून सगळेजण.
प्रभु हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
विषय हार्डच करतोय नेहमी.
पापड आपण ह्याच्यातला घेऊया. अरे सगळ्यांचं आहे ते खावा.
पटापटा खात होते, आता व्हिडिओ करायला लागले म्हणून हळूहळू खायला लागल्या. हा, पटापटा खात होती, आता व्हिडिओ करायला लागले म्हणून हळूहळू खाते.
दिसायला पाहिजे की बत्तीस वेळा चावता.
सत्या, शिमला मिरची देऊ का?
बघा, शिमला मिरची खातोय, शिमला मिरची खातोय.
हा, खाताय का? काय
सत्यमचा एम आहे.
रेस प्यायला ये माय.
जेवण झालेलं आहे. आमचं रिकामं झालेलं आहे तेव्हा व्हिडिओ काढलाय, त्यामुळे आम्ही जेवण झालेलं आहे.
तर हे बघा, हे पाणी आलेलं आहे. तर स्वाती हे आता पिणार होती, तर तिला मी सांगितले हे पाणी प्यायचं नसते तर हात धुवायचं असते. हे कोमट पाणी देतात नंतर हॉटेलमध्ये. तर ती
मला वाटलं आंघोळ करणं मी घरी घेऊन जाणार होते.
ये मार मार का खोपड़ी तोड़ साले का मार।
हे पाणी. तर असा विषय आहे. तर आमचा निरेक बघा इथं मस्त पैकी जेवायला. हे बघा, सुट्टी नॉट म्हणाला बघा. साधा राईस, शेजवान राईस आणि चिकन हंडी हे सगळं मिक्स करून खायला बघा.
चिकन आणली. बाबा.
अरे जेव पहिला, जेव पहिला. लाजलं बर का पोरग, पोरग लाजलं लाजलं. तर हे आमचं निरेकचं जेवण बघा कसा जेवतोय. हो का, आता लेफ्ट हँडने जेवतोय बघा. तर जागो पण आमचा म्हणतोय नॉट सुट्टे सुट्टे नॉट. खावा खावा. तर आज आमच्या वनिता ताईचा उपवास होता, तरी पण एवढं जीवन शिल्लक राहिलेलं आहे यात जरा जरा बघू शकताय.
हे तुम्ही घे ना एक.
तरी मी स्वातीला म्हणलं यातले काजू काजू उडकून खा म्हणून, तर खाईना झाल्या.
तुमच्यासाठी पार्सल घेणार आहे मी.
तर अजून यात काजू पवतायला दिसाल्यात.
आहे की आता ही तुमच्यासाठी भाजी घेणार आणि मी जाऊन खाणार.
तर तर तिला म्हटलं काजू का.
कशाला?
आता भाऊ माझा.
हा?
आतो चटणी घे.
चटणीसाठी एकाच आवाज ऐकला तो दादा.
तो फक्त बॉईल पाणी आणायचं घाईत आहे की पोरं माग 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 कारण यांना त्यांना चटणी. आले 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 आले.
उद्या सकाळच्या ठेवू का आंघोळीला?
घ्या घ्या, एक एक वाटीनीच आंघोळ करायची खरं उद्या.
घेऊ ना, एकच वाटी द्या.
हा
काय बोलतोय, सर्वांच्या वाट्या मिक्स करतो मी, बालदी भरून घेतो.
मग काय, मग निरेकची पण आंघोळ होणार नाही.
निरेची तरी होऊ दे, आमची नाही तरी चालेल. आम्ही आंघोळीच्या गोळ्या खातो, आमच्या मेडिकल मध्ये मिळतात आंघोळीच्या गोळ्या. अरे पोटकन फोन ती.
मला वाटलं आता त्यांनी हसू आलं.
तर बघा इथं निरेक एकटाच खेळत बसलाय, बाकीचे सगळेजण चालल्यात, पण हा निरेक काय आमचा ऐकणार आलाय. ए भास्कर चल चल आता बाबू, ए निरेक चल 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 चला, सगळीजण चालले बघ, आपण दोघच राहिलोय इकडे. चल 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 चल.